जनमनाचा एक आवाज, जिथं तिथं नाव एकच गाज. हो, जनमनाचा एक आवाज, जिथं तिथं नाव एकच गाज. एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक. एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक. विजय नाहटा जननायक, आपले नाहटा साहेब जननायक. हा विजय नाहटा जननायक. विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक.
बेलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी प्रचाराचा धूमधडाका सुरूच ठेवला आहे. तुर्भे येथील हनुमान नगर येथे सभेचे आयोजन केले होते. या सभेमध्ये हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. विजय नाहटा यांनी या सभेला संबोधले देखील आहे. त्यासोबत हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या सभेचे आयोजन केले असल्याचं विजय नाहटा म्हणाले.
जनतेसाठी सदैव झटतो, संकट समयी धावून येतो,
तसेच या हनुमान नगरमध्ये दोन तीन महिन्यांनंतर विविध कार्यक्रम होत असतात आणि मी या कार्यक्रमांना स्वतःहून हजेरी लावतो.
शीलवंत न बुद्धिवंत जो,
हनुमान नगरमधल्या लोकांची पाण्याची समस्या गेल्या अनेक वर्षांपासून आहे आणि या ठिकाणी कोणतेही लोकप्रतिनिधी आमदार या ठिकाणी फिरकले नसल्याचं खंत येथील नागरिकांची आहे.
दिन दुबळ्यांचा कैवारी हा. एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक.
महिलांमध्ये त्यांच्याविरुद्ध प्रचंड संताप आहे आणि या सगळ्या महिलांचे म्हणणे एकच आहे की दहा वर्षांमध्ये आमदार आमच्याकडे एकदाही आलेला नाही आहेत आणि आणि त्याचसोबत जर आले तर त्यांच्यावर बहिष्कार टाकू आणि नाहटा यांना निवडून देऊ असं स्थानिक नागरिकांचं मत असल्याचं विजय नाहटा यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक. विजय नाहटा जननायक, आपले नाहटा साहेब जननायक. हा विजय नाहटा जननायक.
हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. या हनुमान नगरमध्ये दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी विविध कार्यक्रमासाठी मी येत असतो. हनुमान नगरमधल्या लोकांची पाण्याची समस्या प्रचंड आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी, इथल्या आमदारांनी त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं महिलांमध्ये त्यांच्याविरुद्ध प्रचंड संताप आहे आणि या सगळ्या महिलांचं म्हणणं असं आहे की दहा वर्षामध्ये आमदार आमच्याकडे एकदाही आलेल्या नाहीत, आल्या तर आम्ही त्यांच्यावर बहिष्कार टाकू आणि नाहटा साहेबांच्या शिट्टीला बटन दाबून त्यांना मत देऊ, असं त्यांचं मत आहे. हनुमान नगरमध्ये लँडफिल साईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, झोपडपट्टीचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नामध्ये आम्ही सातत्याने लक्ष घालतो. ही झोपडपट्टी वाचवणं, ही दुकान वाचवण्याचं काम आम्ही यापूर्वी केलेलं आहे, म्हणून या भागातले लोक आमच्यावर विश्वास ठेवतात. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमदार झाल्यानंतर या ठिकाणी क्रीडांगण करणं, उद्यान करणं, दवाखाना करणं ही सगळी आमची जबाबदारी आहे. म्हणून मी या सगळ्यांना आशीर्वाद मागितलेले आहे. सगळ्या पक्षाचे, अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. एम I एमचे लोक आहेत, इतर आमच्या पक्ष ShivSena चे लोक आहेत, उबाठाचे लोक आहेत आणि या सगळ्यांना असं वाटतं की बदल झाला पाहिजे. या शहरामधली घराणेशाही कायमची उखडली गेली पाहिजे आणि लोकांना यांची नौटंकी जे काय मगा म्हटलं तुम्ही गोलमाल टू, हे गोलमाल टू जे आहे ना, वडील तिकडे भाजप आणि इकडे डुप्लिकेट भाजप, हे सगळ्या पोरांना कळालेलं आहे. ते म्हणले आम्ही गोलमाल टूचा बँड वाजवू आणि शिट्टी शिट्टी समोरचं बटन दाबू. सगळ्या या गरीब जनतेचा मी मनापासून आभारी आहे आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये त्यांचे सगळे प्रश्न सोडवू असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट बादशाहसह पंकज वेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.